आनंद आहे महाराज, ज्यांच्या दरबारात ही सेवा आहे. चैतन्य महायोगी नवनाथापैकी पाचवे नवनाथ असणारे असे कानिफनाथ बाबा. असा इतिहास आहे. तुम्ही जर मढीला कधी गेलात नगर जिल्ह्यामध्ये, तर ज्यांची संजीवन समाधी आहे. कोणती समाधी? आज जे भक्त लक्ष द्या, कानिफनाथाच्या बाबाच्या दर्शनाला गेले मढीला आणि तुमची जर अत्यंत कानिफनाथ बाबा जर श्रद्धा असन, विश्वास असन आणि अंतःकरणातून त्यांच्या समाधीचं दर्शन घेतलं, जशी आळंदीला ज्ञानोबारायांची संजीवन समाधी, त्याप्रमाणे मढीला कानिफनाथ बाबाची संजीवन समाधी आणि त्यांच्या समाधीमधून अखंड हरि ओम हरि ओम हरि ओम ओंकाराचा अखंड जप चालू आहे. ते समाधी संजीवन आहे आणि त्यांच्या मुखामधून अखंड असं आहे. एक महिला त्यांची भक्त झाली, नाथ पंथात गेली. तिचं नावच होतं, आपण डाळिंबाचं झाड म्हणतो ना, तिचं नाव होतं डाळिंबाई असं नाव होतं. आणि नवनाथाची भक्ती करायची, नामस्मरण करायची आणि ते डाळिंबा मोठ्या भक्त झाल्या. अन्न पाण्याचा त्याग केला. म्हणले कानिफनाथजी योगीराज, जोपर्यंत तुम्ही मला दर्शन देत नाहीत तोपर्यंत आता मी अन्नाचा कण घेणार नाही, पाण्याचा थेंब घेणार नाही. आणि अशी त्यांची कडक भक्ती केली महाराज. आणि कानिफनाथ भगवान प्रगट झाले. ते डाळिंबा नावाची असणारी ताई, तिला दर्शन दिलं. म्हणजे तुझं तर कल्याण झालंच, पण तुझ्या नावाचं झाड माझ्या दरबारात या ठिकाणी प्रगट होईल. आणि तिच्याच रूपामध्ये डाळिंबाचं झाड कानिफनाथाच्या दारात आहे आज सुद्धा. आणि त्याची अशी व्याख्या आहे, अशी कथा आहे बहीणबाई, ज्याच्या मनात जी इच्छा आहे, काय तुम्हाला आता नवस करायचा आहे, देवा माझी इच्छा पूर्ण करा, तर त्या ठिकाणी महाराज पिवळा धागा, काळा धागा, पांढरा धागा, ते नवस करून त्या डाळिंबाच्या झाडाला धागा बांधायचा. ते बांधल्याच्या नंतर कानिफनाथ भगवान त्याची इच्छा पूर्ण करतात. मंडळी, आज सुद्धा हा मढीचा इतिहास आहे.
येशूबाईनं नवस केला शिवाजी महाराज आग्र्याहून परत यावे, त्यांची इच्छा पूर्ण केली तर त्या माऊलीनं येश बांधण्याचा, दरवाजा बांधण्याचं काम केलं. आणि डाळिंबा नावाची बाई तिनं भक्ती केली ना, आज सुद्धा भक्त म्हणून त्यांच्या दारात आहे. मढीला जर कधी गेलात, कोण कोण गेले हातवरी करा बरं. वा वा, आजीच्या नावानं टाळ्या वाजवा, शाबास. हे डोळ्यासमोर आले का मी ते सांगायला होते? हा, बरोबर आहे. आजी म्हणली खुश, आता बाकीचे होद्या भुस, काय हरकत नाही. ऐका, ज्या गेल्यात ना त्या, पण अखंड ओम तिथं सुद्धा हत्ती आहे, ते चित्र तिथं दाखवलेलं आहे, आहे का नाही? कानिफनाथाच्या, बरोबर आहे, वा, असा पदर घेतलेला आहे, बरोबर आहे, राईट. त्या ठिकाणी प्रत्येकाची इच्छा पूर्ण करणारे हे कानिफनाथ बाबा आहेत. मंडळी, मी सांगत असतो, अरे जे सुख दुनियाच्या कुठंच कान्याकोपऱ्यात नाही ते सुख महाराज कानिफनाथ बाबाच्या दरबारात आहे. सर्वांची इच्छा पूर्ण करणारे हा कानिफनाथ बाबा आहेत आणि प्रसन्न आहेत. आता असे महात्मे अखंड राहतात, बाबा आहेत, नामस्मरण आहे यांच्या जीवनामध्ये बालकासारखं आहे. स्त्री आली तरी सारखंच, पुरुष आला तरी सारखाच, श्रीमंत आला तरी सारखाच, गरीब आला, कोणी येऊ त्यांच्या नजरेत सगळे काय आहेत? विष्णुमय जग. आणि कानिफनाथ बाबा हे महादेवाचेच अवतार, महादेवाचेच भक्त आहेत ते, आणि त्यांच्या दरबारातली ही सेवा आहे. पुढं जी कथा आलेली, गजेंद्राची कथा आलेली, शुकाचार्य बोलले असा श्लोक आहे, ओम नमो भगवते तस्मै एतचिदात्मकम पुरुषादि बीजाय परेशायाभिधीमही. शुकाचार्य बोलले, परीक्षिती, तुला तरी 7 दिवस आहेत उद्धार होण्याकरता. अंतःकरणातून देवाला हाक मारले तर अंतःकरणाला देव धावत येतो. गजेंद्र असणारा, गजेंद्र कोणाला म्हणतात मायबाप? 10,000 हत्तीचा राजा त्याला म्हणतात गजेंद्र. सगळे त्याचे नौकर चावकर सगळे त्यांना सलाम करायचे, पाया पडायचे, वाघ सिंह सुद्धा त्याला नमस्कार करायचे, कारण एकीचं बळ होतं. 10,000 हत्तीचा राजा हा गजेंद्र होता. भारताचा राजा नरेंद्र, महाराष्ट्राचा राजा देवेंद्र, क्रिकेटचा राजा महेंद्र आणि हत्तीचा राजा गजेंद्र आणि स्वर्गाचा राजा इंद्र. असा हत्तीचा राजा गजेंद्र. वा. आणि मग सरोवरामध्ये स्नान करण्याकरता गेला रामदाजी. हत्तीला प्रपंच कुठे, संसार पाण्यामध्ये. स्नान करण्याकरता गेला आणि तिथं खेळ सुरू झाले. मुच्चताम इमुच्चताम, त्यानं त्याच्या अंगावर पाणी टाकायचं, त्यानं याच्या अंगावर पाणी टाकायचं. पाणी टाकता टाकता मागच्या जन्मातला शत्रू नक्र, मराठीत मगर, संस्कृतमध्ये नक्र, त्या नकरानं पाय धरला. जसा पाय धरला आणि पाण्यात ओढू लागला, त्याला वाटतं आसन कोणी लहान, मी तर राजा आहे. आणि ज्यावेळेस जास्त पाण्यात ओढू लागले, उतरते चढाक, घाबरला, पत्नीला वाचवा, सोंडीला सोंड, सोंडीला सोंड सगळ्यांना लावले आणि त्याला बाहेर काढू लागले. पण पाण्यात बळ कोणाचं जास्त असतंय? नकराच.
माग माग जाऊ लागला पण वर येईन गेला. पत्नी म्हणली पिकल्याला पान आहे कधी ना कधी. पोरं म्हणले जिंतूरला भले काम आहेत म्हाताऱ्याच्या कुठपर्यंत, सगळे गेले सोडून. आणि मग त्याला वाटलं आता आपलं कोणी नाही. आणि कुठपर्यंत सगळे साथी है मित्र गंग के जल बिंदु पान तक, अर्धांगी बढ़ेगी तो केवल मकान तक, परिवार के लोग चलेंगे स्मशान तक, बेटा भी हक निभाएगा केवल अग्निदान तक. इससे तो आगे, इससे तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिना अकेला रहेगा, अकेला रहेगा. काय शब्द आहे साधूचे मंडळी. सगळे सोडून गेले आणि गजेंद्र एकटा राहिला. आणि मग त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. अरे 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 या परिवाराकरता काय काय केलं, ग्रामपंचायती दगड आणून आणून वटा बांधला पुढचा, आणि सगळे मला सोडून. ऐकताय काय काय करीत नाही माणूस, स्वतःला काय खात नाही म्हणते आता पोराला. माणसं बघा ना, जिंतूरला पेढे घेतात पाव किलो आणि नमुना म्हणून जरासा खातात आणि सगळा कोणा करता. ऐक, गजेंद्राला सगळे सोडून गेले आणि गेल्याच्या नंतर आणि सगळे सोडून गेले. मंडळी लक्ष द्या मायबाप. मग त्याला वाटलं अरे सगळे मला सोडून गेले, कोण आहे या जगामध्ये आपलं? आणि मग कोणी जरी नसलं तर शेवटला देव आहे ना आपला. मग मी नेहमी सांगत असं, आपलं दुःख शेजाऱ्याला, पाहुण्याला आणि कोणत्या मंत्र्याला संत्र्याला सांगू नका. आपलं दुःख देवाला सांगा. देवा सांगू <clears throat> सुख दुःख आणि देव निवारीन भूक. देवच आपलं दुःख निवार. म्हणून आपलं हर बात किसी को बताया मत करो. कारण आपण सांगायला हे असं असतंय माऊली, आपण जर कोणाला सुख सांगितलं तर त्याला दुःख होण्याची शाश्वती असते, आणि दुःख सांगितलं तर गुदगुले होण्याची गॅरंटी असते. काय बोललो मी? एखाद्याला सुख सांगितलं की त्याला वाटतंय कसं काय याला बँकेतले पैसे मिळाले, आणि दुःख सांगितलं की त्याला वाटतंय हा मला माहीतच असं. मग लोकांना सुखही सांगू नये, लोकायला कानिफनाथ बाबाला सांगावं की बाबा आम्ही तुमच्या दरबारात आलोत आणि कालच सांगितलं मी तुम्हाला, हे दरबार कानिफनाथ बाबाचा मंडळी.
कोणाला सगळ्याला जवळ करणारे बाबा आहे त्या ठिकाणी. प्रसन्न मंदिर आहे महाराज, ती मूर्ती प्रसन्न आहे, है का नाही? अरे दरबार है कानिफनाथ बाबा का, यहाँ दुख दर्द मिटाए जाते हैं और ठुकरावे दुनिया के लोग या सीने से लगाए जाते हैं. म्हणून जगानं जरी टाकून दिलं तर देव संत आपले करतात. रेड्याला आपलं केलं, निर्बुद्ध प्राण्याला ज्ञानोबरायनं आपलं केलं तर आपल्याला करणार नाही का हो? म्हणून मंडळी ऐक, गजेंद्राला वाटलं आता माझं कोणी नाही. देवाला हाक मारली, देव धावत धावत आले. गजेंद्रा कशाला बोलवलं? म्हणजे माझा पाय धरला हत्तीनं. हत्तीचा पाय कोण? गजेंद्र. गजेंद्र हात नकरानं हातामध्ये चक्र गेलं ना आतमध्ये आले. नक्र हाताजवळ, देवा तुम्ही मला मारणार मारणार म्हणजे काय? सायुज्य मोक्ष समीपता कोणती मला मुक्ती देणार आहेत? म्हणजे कोणतीच नाही. तो नाव काय? म्हणजे नक्र. म्हणजे तुला नरकात पाठवतो. म्हणजे देवा तुम्ही जर मला नरकात पाठवलं सगळ्या जगाला सांगा. म्हणजे काय सांगतोस तू? म्हणजे देवा तुम्ही कोणा करता आले? म्हणले हत्ती करता. आणि हत्ती कोण आहे तुमचा? म्हणजे माझा भक्त आहे. आणि मग मी भक्ताचे काय धरले होते? पाय. आणि मग भक्ताचे पाय धरले तुम्ही जर नरकात पाठवत असतान तर मी सगळ्या लोकांना सांगन कोणी भक्ताचे पाय धरायचे.